राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नाशिक जिल्हा युवक जिल्हा अध्यक्ष आणि समाजसेवक योगेश भाऊ निसाळ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी अधिक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. समाजातील विविध प्रकारच्या समस्या असलेल्या सोडण्याचे व त्यावर उपाययोजनेचे कार्य सातत्याने योगेश भाऊ करत असतात आणि त्यांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटातील सर्व पदाधिकारी, त्या माध्यमातून परिसरातील नागरिक उपस्थितीत वाढदिवस साजरा करत असताना आई आणि वडिलांविषयी प्रबोधनात्मक माहिती देणारे व त्यांची जाणून देणारे महाराष्ट्रातील प्रख्यात प्रबोधनकार करणारे हंकारे सर यांचे व्याख्यान अतिशय मनमोहक आणि मनाला वेदना देणारे शब्दातून सातत्याने आईवडिलांविषयी आदर करण्याकरता दिलेली प्रेरणा ही सातत्याने या ठिकाणी त्यांच्या प्रबोधनातून सर्वांना जाणीव करून देत होते. त्याचबरोबर आई वडील आणि विद्यार्थी मुले यांचे नाते या ठिकाणी गंभीरपणे स्वरूपात मांडण्याची प्रक्रिया या ठिकाणी त्यांनी आपल्या प्रबोधनातून केली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रवींद्र नाना पगार, त्याचबरोबर दिलीप अण्णा खैरे, त्याचबरोबर माननीय दिंडोरी तालुक्याचे श्री खासदार भास्कर भगरे सर, त्याचबरोबर परिसरातील व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी योगेश भाऊंना भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या ठिकाणी अतिशय भावूक कार्यक्रम होऊन परिसरातील नागरिकांनी योगेश भाऊंना भरभरून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात 2 दिवस स्केटिंग आणि क्रिकेट स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव, मेडल, सर्टिफिकेट देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्या ठिकाणी सन्मान करण्यात आला. अतिशय आनंदात योगेश भाऊ निसाळ यांचा हा वाढदिवस परिसरातील नागरिकांनी साजरा केला. आश्चर्यकारक, धक्का देणारा आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याबद्दल त्यांना नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शुभेच्छाही देण्यात आल्या. तसेच मान्यवरांनी योगेश भाऊ निसाळ यांना भरभरून शुभेच्छा देऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
खरं म्हणजे आठवड्यातनं 3 ते 4 वाढदिवसांना जाण्याचा आमचा योग येतो आणि असा वाढदिवस असतो हे मी पाहिलंच नाही माझ्या अख्ख्या आयुष्यात. 38 वर्ष मी जिल्ह्यामध्ये काम करतो आहे, पण वाढदिवसाला गेलं की भीती वाटते. काय असतं, ढोल चालू राहतात जोरजोरात, आमचे पोरं नाचत असतात. नाचत म्हणजे त्यांना उभं राहता येतं का नाही हे कळत नाही. का उभं राहता येत नाही ते तुम्हाला माहिती आहे. अशा पद्धतीचे वाढदिवस होणं म्हणजे घरं बिघडवणं, मुलं बिघडवणं. परंतु योगेश दादा हा आमचा अतिशय चांगला अध्यक्ष युवक काँग्रेसचा, युवकांना वळण लावणारा आणि इतकं सुंदर व्याख्यान तुम्ही यांचं ठेवलं की या व्याख्यानामध्ये अक्षरशः त्याच मुलांना जे खरं म्हणजे आज धांगडधिंगा करत राहिले असते असे मुलं बापांना इथं बोलवलं, मिठी मारायला लावली, बापी रडत होते, मुलंही रडत होते, डोळ्यांमधून आसू टपकत होते आणि या स्क्रीनवर पाच.
आओ, बार बार ये दिन आओ, बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू है. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to मेरी आरज़ू है. Happy birthday to you, birthday to you, happy birthday to you.
कारण हंकारे सरांचं मार्गदर्शन झाल्यानंतर आपण बोलणं बरोबर नाही, परंतु आज खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीची गरज समाजामध्ये आहे ती खऱ्या अर्थानं समजून सांगण्याची जी सरांची पद्धत आहे त्याचा नक्कीच बोध ही तरुण जनता घेईल. त्याचं मी एक उदाहरण सांगतो. आज एका कार्यक्रमामध्ये अण्णा मी होतो, त्यावेळेस तिथं API Gayatri Jadhav madam उशिरा, का उशिरा आल्या? तर म्हणे आज 4 केस मुली पळून जाण्याच्या झाल्या, त्या निपटारत होते म्हणून मला उशीर झाला. आणि म्हणून आज सरांनी आईबरोबर बापाचं महत्त्व आपल्याला सांगितलंय. मी बघत होतो अनेक म्हणजे महिला असतील, तरुणी असतील, तरुण असतील, वडील असतील. आता आमच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं, परंतु आम्ही कसं तरी ते रोखण्याचा प्रयत्न करत होतो, कारण त्या भूमिकेतून आम्ही गेलोय. आणि म्हणून आईवडिलांचं महत्त्व आपण या वाढदिवसाच्या निमित्ताने जाना. सर अतिशय बेबीच्या डेटापासून आपल्याला या गोष्टी सांगत होत्या, ते वाया नाही गेलं पाहिजे, आपल्या आईवडिलांची मान खाली गेली नाही पाहिजे, अशा प्रकारचं काम आपण सगळ्यांनी करा. हीच योगेशला खऱ्या अर्थानं वाढदिवसाची भेट राहील असं मला वाटतं. योगेश, मी आपल्याला वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. अनेक वर्षापासून तुम्ही दिंडोरी तालुक्यातून वडील आले, तुम्ही इथं खूप चांगल्या प्रकारची सेवा या भागातील जनतेची करताय, अनेक वेगवेगळे उपक्रम राबवताय आणि आज एक खऱ्या अर्थानं समाजाला ज्या गोष्टीची गरज आहे तो उपक्रम आपण राबवला. मी हंकारे सरांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, तुम्हालाही धन्यवाद देतो आणि तुमच्या मनातल्या इच्छा आई जगदंबा नक्कीच पूर्ण करेल एवढ्याच शुभेच्छा या निमित्ताने देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हो प्रेरणास्थान आदरणीय दिलीपांना खैरे, दिंडोरी लोकसभेत खासदार आदरणीय भास्करजी भगरे सर, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय गणेश भाऊ कदम, आमचे मार्गदर्शक रवींद्र नाना पगार, आमचे मामा शिवसेना उपजिल्हा प्रमुख शिवाजी राजे भोर, हळदे साहेब, आमचे राजाराम मामा धनवटे, या भागातील नगरसेवक, कार्यसम्राट नगरसेवक मी म्हणेल आमचे मोठे बंधू प्रशांत भाऊ दिवे, आमच्या मार्गदर्शिका रंजनाताई बोराडे, ॲडव्होकेट श्यामभाऊ बडोदे, त्याचप्रमाणे उपस्थित आमच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणाताई बलकवडे, बंटी भाऊ भागवत, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी रुपालीताई पठारे, सुरेखाताई निमसे, आमच्या मार्गदर्शिका माजी नगरसेविका नाशिक जिल्हा महिला बचत गटाच्या अध्यक्षा आदरणीय अश्विनीताई बोरस्ते.
ए पळत पळत जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, आई आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आई आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरा, पळत पळत आज घरी जायचं बघ आणि त्या आईला हा प्रश्न विचारायचा आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तू तुझ्या आईला विचारशील, ए टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ ती माऊली. कारण पोरानो 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, ए या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय पोरा, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय. ए एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा आम्हाला जन्म देताना. ए पोरा, ती हंबरडा फोडत असते, ए ती हंबरडा फोडत असते, ए ती जा बापाला अगोदर कडकडून मिठी मार. ए पोरीनो, हा तुमचा बाप आहे पोरीनो, सांग मला या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग, सांग, हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी? सांग मला, हा रडणारा बाप खोटा आहे का? सांग, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग, काय या बापाची चूक आहे? तुम्हाला लहानाचं मोठं केलं ही या बापाची चूक आहे का? तुमच्यासाठी सदा उपाशी राहिला, तुम्हाला लहानाचं मोठं केलं ही या बापाची चूक आहे का? काय बापाची चूक आहे? या बापाला पोलीस स्टेशनला तुम्ही उभं करणार का? हे सांग मला, आत्महत्या करणार का? व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकणार का? सांगा, या बापाने जगायचं कसं? हे पोरीनं चला पाय धरा बापाचं, चाल पाया पड, चाल डोकं टेकाव, चाल झोक झोक डोकं टेकाव पोरी. हा तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा पांडुरंग आहे पोरी.
हा तुझा देव आहे, हा तुझा देव आहे. सांग मला, सांग मला, हे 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 पोरी, हा तुझा पांडुरंग आहे बघ. हे हा तुझा देव आहे. तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे नाही बघ पोरी. या राष्ट्राची शान आणि आई बापाचा अभिमान म्हणजे तू आहेस. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी खरी ओळख आहे. 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, पण ही ओळख कधीच विसरू नको. हे पोरा नालायका, बापाच्या उंची एवढी आपली उंची. त्यावेळेला मृत्यूच्या दारात माझे संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही. कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे पोरानो, तुम्हाला तुमचा बाप कळाला का रे? तुम्हाला तुमचं स्वराज्य कळालं का रे? हे एखादा काटा जर तुझ्या पायामध्ये घुसला, एखादा काटा जर तुझ्या पायामध्ये घुसला, एखादा काटा जर तुझ्या पायामध्ये घुसला, ए हंबरडा फोडतोच बघ. तुझं पोरग 4 दिवस हे झोपत नाही बघ.